बारामतीत सापडला आठ फुटी लांबीचा अजगर. अजगर आढळल्याची ही बारामतीतील पाचवी घटना. बारामती तालुका जवळची बैल बाजार मार्केट शेजारी जाळीमध्ये साप अडकल्याचे लक्षात येताच तेथील नागरिकांनी बारामती येथील ग्रीन वर्ल्ड फाउंडेशन या संस्थेच्या सर्पमित्रांशी संपर्क साधला. तत्काळ घटनास्थळी सर्पमित्र शाहरुख शेख, तुषार होले पोहोचले असता हा अजगर जातीचा साप आ- असल्याचे लक्षात आले. सर्पमित्रांनी मोठ्या शितापीने एक तासाच्या प्रयत्नानंतर अजगराला जाळीतून सुखरूप बाहेर का काढण्यात यश आले. यावेळी सर्पमित्र अमोल जाधव, सुहास भोसले, अमर कुचेकर, सुरेश गायकवाड उपस्थित होते. अजगराचे वजन दहा किलो असून त्याची लांबी आठ फूट आहे. हा पूर्णपणे बिनविषारी साप असून मानवाला कसल्याही प्रकारचा धोका नसल्याचे सर्पमित्र अमोल जाधव यांनी सांगितले. तसेच हा अजगर बांबूच्या किंवा एखाद्या मोठ्या वाहनात अडकून बाहेरून आले असल्याचे सर्पमित्र अमर कुचेकर यांनी सांगितले. वन विभागाचे अधिकारी अश्विनी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अजगराला वन विभागाच्या निर्जनस्थळी सोडण्यात आले. यू चोवीस तास News, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.